देवळी येथे महिला महाराष्ट्र केसरी लढत चोवीस व पंचवीस जानेवारीला रंगणार सामना वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचं आयोजन छत्तीस जिल्ह्यातून एक्कावन्न संघ होणार सहभागी महाराष्ट्र राज्य कुस्तीगी संघाच्या मान्यतेने वर्धा जिल्हा कुस्तीगी संघ व सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळीतर्फे महिला महाराष्ट्र केसरी लढत व महा वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचा आयोजन करण्यात आलाय ही स्पर्धा देवळीच्या विदर्भ केसरी रामदास तडस इंडोअर स्टेडियम येथे पंचवीस चोवीस व पंचवीस जानेवारीला होणार आहे स्पर्धेचं उद्घाटन आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते व माजी खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीत होणार आहे या स्पर्धेत राज्याच्या छत्तीस जिल्ह्यातून एकावन्न संघ सहभागी होणार आहे पंचवीस जानेवारी स्पर्धेच्या समारोपाला महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे केंद्रीय सरकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राज्यमंत्री डॉक्टर पंकजभा यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन कुस्तीगी संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदास सळस यांनी केलं आहे पहिले प्रथम मी या महाराष्ट्राचे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आज महाराष्ट्र शासनानं क्रीडा दिन म्हणून जाहीर केला त्या दिनाच्यासुद्धा क्रीडा सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो तारीख चोवीस आणि पंचवीस महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा व राज्यस्तरीय अजिंक्य महिला कुस्ती स्पर्धा ह्या चोवीस आणि पंचवीस तारखेला देवया स्टेडियममध्ये सुरुवात होत आहे त्यामध्ये जे सिलेक्शन होणार आहे पैलानाचं महिला पैलनाचं त्यांना नॅशनलमध्ये पाठिण्याची व्यवस्था महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून होणार आहे ह्या स्पर्धा दोन दिवस चालणार आहे प्रत्येक जिल्ह्यातून पूर्ण टीम म्हणजे दहा महिलांची टीम येईल एकंदर चारशे महिला वीस प्रशिक्षक आणि वीस कोच असे मिळून एकंदर चारशे चाळीस या ठिकाणी कोच आणि महिला कुस्तीगीर या ठिकाणी राहणार आहे त्यामध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे सेक्रेटरी आमचे आणि उपाध्यक्षसुद्धा मुरली अण्णा मोळ हे सुद्धा शेवटल्या दिवशी उपस्थित राहणार आहे उद्घाटन या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे उद्घाटन या यांचे कार्यक्रमाचं करणार आहे कुस्तीगीरांचे आणि बक्षीस समारंभ हे महाराष्ट्राचे मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे यांचा समारोप करणार आहे त्याचप्रमाणे अध्यक्षस्थानी मुरली मनोहर मुरली अण्णा मोहोळ हे राहणार आहे त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे राज्यमंत्री पंकजजी भोयर आणि आमचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे या लोकसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व आमदाराचा त्या ठिकाणी आम्ही सत्कारसुद्धा ठेवला आहे असे एकंदर स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे गदा आणि रोगपरितोषिक आम्ही देणार आहे आणि गटामध्ये सुद्धा त्यांच्या गटामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य संघाच्या वतीनं काही रोग परिसूची आम्ही देणार आहे